ए रेशमे, का करत आहेस तू?
पुस्तक वाचते.
का वाचतेस त्या पुस्तकातला बाजी बुरका? पुस्तका वाचून का कलेक्टरीन होणार आहे?
शिक्षण घेणं म्हणजे फक्त नोकरी करणं हा उद्देश नसतो शिक्षण घेण्याचा. शिक्षण घेण्याचा खरा उद्देश आहे शिक्षित, सुशिक्षित, सुजाण आणि सृजनशील देश घडवणं.
घरी नाही खावायला ना गेला बायको पावायला. ए, मी उपाशी आहे. उपाशी आहे? उपाशी मार, उपाशी मार, उपाशी मार, पण रोज या रंगराव मामासाठी पैसे कमाव.
कशाला खोटं बोलतेस? खरं खरं सांग ना की चहा करण्यासाठी घरामध्ये काहीच नाहीये म्हणून. हे नियती एखाद्याला एवढं सुख देते, एवढं सुख देते की त्याच्या सुखाची, त्याच्या ऐशोआरामाची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि एखाद्या व्यक्तीला एवढं दुःख देते, एवढं दुःख देते की त्याच्या दुःखाला पूर्णविराम कधी लागेल याची वाट बघावी लागते. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी माझ्या जीवाचे रान मी काहीही करायला तयार आहे.
अहो तसं नाही, मी माझी ओळख करून देतो ना. अहो मी जुता चप्पल जुना पुराणा लाला घेतो.
फरक कसला फरक? म्हणजे तुला हेच म्हणायचंय ना की मी बंगल्यात राहणारी तुझ्या झोपडीत राहू शकत नाही, मी पंचपक्वान खाणारी तुझ्या घरची मी शिळी भाकरी खाऊ शकत नाही.
साले बिल्ला, मानता हूं मैं भड़वागिरी करता हूँ, लेकिन साले तेरे जैसी बेईमानी नहीं करता. जो भी करता हूँ ईमानदारी से करता हूँ, और देख लेना इसका बदला मैं जरूर लेके रहूंगा.
येत्या आठ दिवसात फक्त गावात नाही, तालुक्यात नाही, तर अख्ख्या अख्ख्या जिल्ह्यात दारूबंदी करून दाखवतो. आणि या वेळेला जर मी माझं आश्वासन पाळू शकलो नाही, माझ्या वचनाला जर मी जागलो नाही ना, तर येत्या आठ दिवसात मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा देईन. हा शब्द आहे या विश्वजीत चव्हाणचा.
मी दोघे ना डॅड एकमेकांवरती खूप प्रेम करतो dad. Vishal, dad please, please dad, open the door, dad please open the door.
रस्त्यावरचा भिकारी तू आणि माझा जावई होण्याचे स्वप्न बघतो.
एवढूसा होतास रे, तळ हातावर धरत होतो तर फिरी फिरी खगत होतास रे. तैनाचा सांभाळ पण केलो मा.
हो हा, अया मयाचा आणि हे कोडा पायाचा.
ही माझा दारूचा धंदा बंद करायला निघाली होती. म्हणे दारूबंदी झालीच पाहिजे. आता हिचा असा हाल केलाय ना की या जगात कुठेही तोंड दाखवायच्या लायकीची उरली नाही.
मी मारेन तुला, विश्वजीत चव्हाण, मी सोडणार नाही तुला.
ए, सोड! त्याने उचलून घेऊन जा हिला तुझ्या त्या रंगीन दुनियेत आणि बनव हिला त्या अंधारात चमचमणारा लाल दिवा.
अब मेरी एक बात ध्यान से सुन ले. इस कोठे पर जो भी लड़की आती है उसको धंधे पे बैठना पड़ता है, कारण इथे येण्याचा मार्ग आहे, इथून बाहेर जाण्याचा मार्ग नाही. आणि समजा तू इथून बाहेर गेली तरी हा समाज आणि तुझा परिवार तुझा स्वीकार कधीच करणार नाही. कारण एक मुलगी एक रात्र जरी कोठ्यावर राहिली आणि ती या समाजात गेली तरी हा समाज तिला वेश्या समजतो. मग ती कितीही पवित्र असली तरीही तो धंधा तो तुझे करना ही पड़ेगा. वैसे यहाँ पे जो भी लड़की आती है उनको कोई प्रॉब्लम नहीं है. अरे मस्त रात भर धंधा करने का, दिन भर सोने का, खाने का, पीने का, ऐश करने का. हसीनाओं के बाजार में आए हुए खरीदार मुझे रेशम बाई के नाम से जानते हैं.
Shut up! हसायला काय झालं?
कसं आहे ना साहेब, या समाजाने आम्हाला सभ्य कधी समजलं नाही आणि शिस्तीत कधी जगूच दिलं नाही. मग सभ्यता आणि शिस्त आम्हाला कशी कळणार साहेब?
तू कोणापुढे काय बोलत आहेस याचं तुला भान नाहीये. आजपर्यंत तुझ्या समोर अनेक इन्स्पेक्टर आले असतील, पण त्यांच्यापेक्षा मी वेगळा इन्स्पेक्टर आहे. इन्स्पेक्टर अजय मराठे. भल्या भल्या गुन्हेगारांना सुतासारखा सरळ केलाय मी.
ओ साहब, नाजायज धंधा किसके धंधे को बोलते हो आप? हाँ, मेरे धंधे को? अरे मैं जो कमाती है ना उसमें से पैंतालीस टका तो आप लोग लेके चले जाते हो, जो बचता है उसमें से गवर्नमेंट को टैक्स भी जाता है, उसमें से जो बचता है वो मेरा. भले ही इज्जत बेच के कमाती है साहब, लेकिन कमाती तो इज्जत से है ना.
सदरक्षणाय खल निग्रहणाय, सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश.
तुम्हाला तुमची जिद्द पूर्ण करायची ना डॅड, तर मी ही तुमची मुलगी आहे. करा करा आता माझ्या मरणाची शहनाई वाजवायला सुरुवात करा डॅड, सुरुवात करा.
प्रेम सारे संपले संपली रे प्रेम सारे संपले संपली रे प्रेम सारे संपले.
तुझे कहा था मैंने, रेशम बाई सिस्टम बदल के रहेगी. रंडी की बेटी रंडी नहीं, वो बनेगी बड़ी अफसर. आज मैंने सिस्टम बदल दिया. देख, मेरी बेटी आई ए एस ऑफिसर बन गई है.
अरे तुझा दाजी, तुझा दाजी म्हणजे कोण आहे माहित आहे तुला?
बापरे, सती सावित्री हिडंबा.
स्वामी,
मी झालो बिनकामी.
नाही हो स्वामी, तुम्ही कामाचेच आहात. स्वामी, अहो तुम्ही माझे नारायण, मी तुमची लक्ष्मी, प्राणनाथा.
मारायला आता.
की मंत्री साहेबांनी वेश्या वस्तीत जाऊन तिथे राहणाऱ्या वेश्यांसाठी काय काय केलं ते, कारण ह्यांचे आमच्यावर खूपच उपकार आहेत. हम्म, यांच्यामुळेच तर आम्ही इथे आलो. आज मी असाच एक सत्य तुमच्यासमोर उजागर करणार आहे, असं एक नाव घेणार आहे, जे नाव, जे सत्य ऐकून तुम्हाला खूप मोठा अगदी जोरदार आश्चर्याचा झटका बसणार आहे.
खरं तर ज्या वेळेला तुझा फायदा उचलला ना त्याच वेळेला तुला संपवून टाकायला पाहिजे, पण हरकत हो मरायला तयार हरामखोर साली.